सत्ता परत येईलच.
आज जो मान सम्मान तुम्हें मिल रहा है, शिवसेना के नाम पर मिल रहा है.
एकनाथ शिंदे साहेब परत मुख्यमंत्री बनतीलच आणि त्यावेळेस या ठिकाणचा कायापालट केल्याशिवाय
मैं मेरी शिवसेना की कांग्रेस नहीं होना दूंगा, नहीं कभी नहीं.
बाळासाहेबांचे विचार आपण पुढे नेतोय, बाळासाहेबांची भूमिका आपण पुढे नेतोय.
आम्ही राहणार नाही.
बाळासाहेबांचे शिष्य आम्हा त्यांचा लई अभिमान, विचार त्यांचे कधी कुणीही ठेवू नयेत गहाण.
कारण कोविडमध्ये कोणी बाहेर आलं नव्हतं, बिझनेस प्रस्थापित सुद्धा घरी होते.
मैं मेरी शिवसेना की कांग्रेस नहीं होना दूंगा.
कुटुंब प्रमुख म्हणून त्यांनी यशस्वी जबाबदारी या ठिकाणी केलेली आहे आणि म्हणून.
विचार त्यांचे कधी कुणीही ठेवू नयेत गहाण. शिवसेना म्हटलं की आपली ओळख एकच जाण. कणखर बाणा हाती भगवा, हो हो कणखर बाणा हाती भगवा आणि
शिवसेना संपर्क प्रमुख ऍडव्होकेट रेवेंद्र पाटील यांचा वाढदिवस म्हणजे त्यांच्या चाहत्यांसाठी एक नवी पर्वणीच. आपल्या लाडक्या नेत्याचा, आपल्या लाडक्या भावाचा वाढदिवस हा कशा पद्धतीने आणि एक वेगळ्या प्रकारे साजरा करता येईल असा उद्देश मनात ठेवून नेहमीच आश्चर्यचकित करण्याचे काम त्यांचे कार्यकर्ते आणि त्यांचे बंधू, नातेवाईक करत असतात. प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही ऍडव्होकेट रेवेंद्र पाटील यांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषात आणि सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. हा वाढदिवस साजरा करण्यामागे मोठे योगदान लाभले ते त्यांच्या कार्यकर्त्यांचे. या वाढदिवसाला प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना जिल्हाप्रमुख विजय चौगुले, संपर्क प्रमुख मनोज हळदणकर, उपजिल्हाप्रमुख आकाश मढवी, माजी नगरसेवक राजू पाटील, सुरेश भिलारे, जगदीश गवते, राम आशिष यादव यांच्यासह अनेक मान्यवर व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ऍडव्होकेट रेवेंद्र पाटील यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच त्यांच्या वाढदिवसाचा केक देखील कापण्यात आला. या प्रसंगी मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेच्या लाभार्थी महिलांचा विशेष सन्मान विजय चौगुले यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आपल्या मनोगतात त्यांनी ऐरोली नाक्याचा विकास होऊन या ठिकाणी तुम्हाला हक्काची घरे मिळतील, तसेच इमारती देखील उभ्या राहतील असं त्यांनी सांगितले.
रेवेंद्र पाटील याचा आज वाढदिवस आहे. आमचा शिवसेनेचा खंदा कार्यकर्ता, आमचा या ऐरोली नाक्यावरचा नेता, आणि आज त्याचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या दिवशी ह्याच शुभेच्छा देईन. मला माहिती आहे आता गरजेपोटीचा विषय आहे झालेला आहे आणि त्या गरजेपोटीबरोबर या ठिकाणी जी वस्ती आहे त्या वस्तीच्या जी कोणी आता ही 50-60 वर्षापासूनची वस्ती आहे, या वस्तीचा पण डेव्हलप व्हायला पाहिजे, काय प्रगट व्हायला पाहिजे, म्हणून मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून यांच्यासाठी सुद्धा एक भरीव कार्य आम्ही घेतलेलं आहे आणि लवकरच रेवेंद्र पाटीलच्या यांच्या माध्यमातून सोसायटी करून त्याच्या क्लस्टरच्या माध्यमातून त्याचा डेव्हलप कसा होईल आणि त्यासाठी आम्ही सर्व प्रयत्नशील असणार आणि या येथील लोकांना मोठ्यात मोठी घरं कशी भेटतील, त्यांच्या राहणारी घरं आणि प्लॉटच्या शेअरिंगप्रमाणे क्लस्टरच्या माध्यमातून, मग ते क्लस्टर कोणी प्रायव्हेट लोकांनी करावं, मग ते क्लस्टर कुठल्या सरकारी MMRDA असेल, सिडको असेल, नाहीतर MIDC असेल, याच्यामार्फत व्हावा, याच्यासाठी आम्ही प्रयत्न राहणार आहे. आजचा हा वाढदिवस हाच शुभेच्छा आहे माझ्या की आता आम्ही सुरुवात करणार आहोत आणि पुढच्या वाढदिवसाला त्याच्यानंतर जे जे वचनपूर्ती बोलतो आपण ती वचनपूर्ती पूर्ण करणार आहोत. आणि आम्हाला माहिती आहे येणाऱ्या काळामध्ये महायुतीचंच राज्य येणार आहे, एकनाथ शिंदे साहेब हेच मुख्यमंत्री असणार आहेत, तेव्हा आम्हाला काही घाबरायची काही गरज नाही आणि हा वाढदिवस त्यांना सुरुवात करावी अशी मी शुभेच्छा देतो आणि पुढच्या वाढदिवसाच्या दिवशी आपण ह्याच्यापेक्षा मी मोठा पद्धतीने साजरा करून आणि वचनपूर्ती होईल ह्याची मी ग्वाही देतो. हे बघा, हे मी काय सांगायची गरज नाही, आता तुम्ही पाहतच असाल, मी काय बोलायची गरज नाही. नव्या मुंबईतली जनता काय बोलते, ऐरोली विधानसभेमधली जनता काय बोलते हे दररोज तुम्ही बघताय आणि काय मी काय त्याबद्दल बोलायची गरज नाही. मला दुसऱ्यांना बोलून दुसऱ्यांना नावं ठेवून काय बोलण्यापेक्षा आपण स्वतः काय करता येईल त्याच्यावरती माझा फोकस असतो आणि एकदा शब्द दिलेला शब्द आपण पाळायचा असतो आणि भविष्यकाळामध्ये येणाऱ्या भविष्यकाळामध्ये जो पुढच्या वर्षी 25चा जो साल असेल ते 25चं साल ऐरोली नाकेकरांसाठी सुखमय असेल असं या ठिकाणी मी
तर ऍडव्होकेट रेवेंद्र पाटील यांनी जनतेचे आभार मानत आपल्या सर्वांच्या प्रेमामुळे आज मी मोठा होऊ शकलो, त्यामुळे तुम्हा सर्वांचा आभार किती मानले तरी कमीच आहे असे बोलत ऐरोली नाकाचा विकास हा नक्की होईल असं सांगितले.
वाढदिवस साजरा होत असताना ना महत्त्वाचं म्हणजे ज्या उत्स्फूर्त प्रतिसादाने लोक आपला आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी येतं त्यावेळेस खऱ्या अर्थाने आपली जबाबदारी फार मोठी होते, कारण लोकांची हा आशीर्वाद म्हणजे एक प्रकारे लोकांची ही अपेक्षा आहे. आणि ज्या पद्धतीने महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री जनसामान्यासाठी दिवस रात्र अहोरात्र सेवा करत आहे, त्यांच्या प्रेरणेनेच आम्ही या वार्डामध्ये किंवा या नवी मुंबई नगरीमध्ये कार्यरत करत आहोत. खरंच आज इतका मोठ्या जनसमुदाय या ठिकाणी मला आशीर्वाद देण्यासाठी आला आहे, तर माझं नेहमीच असं एक संकल्प आहे आणि मी या अशा वाढदिवसा दिवशी खऱ्या अर्थाने संकल्प घेतो की यांच्या उद्याच्या भविष्यामध्ये, यांच्या आयुष्यामध्ये कशा पद्धतीने चांगले दिवस येतील यासाठी मी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून खासदार नरेशजी म्हस्के साहेब, तसेच आमचे जिल्हाप्रमुख आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय विजय चौगुले साहेब यांच्या माध्यमातून निश्चित प्रयत्न करणार आणि असाच विश्वास व्यक्त करतो की येणाऱ्या काळामध्ये यांचा अशाच पद्धतीने प्रेम आणि आशीर्वाद माझ्यासोबत राहू द्या. 100% वाढदिवसाच्या दिवशी आपले जे मार्गदर्शक असतात, गुरुवर्य असतात, आपले घरातले जे मंडळी असतात, आपल्या परिवारासारख्या प्रभागातील माझे जे मित्र, मातृ बहिणीसारखे जे काय या रहिवासी आहेत, यांचा ज्या वेळेस आपल्याबद्दल एक भावना किंवा एक स्तुतिसुमन येतं त्यावेळेस निश्चितच त्याचं एक प्रेरणादायी आपण एक मेसेज समजू शकतो.
यावेळी सर्व पाटील कुटुंबांनी एकत्र व्यासपीठावर येत रेवेंद्र पाटील यांचा वाढदिवस हा मोठ्या आनंदात साजरा करत त्यांना केक भरवला. यावेळी राकेश नाईक यांच्या ऑर्केस्ट्राच्या माध्यमातून धर्मवीर आनंद दिघे यांच्या कार्याची झलक, त्यांचे हावभाव दर्शवण्याचा प्रयत्न करताना तसेच नागरिकांच्या मनोरंजनासाठी लावणी देखील सादर करण्यात आली. या प्रसंगी अनेक नागरिकांनी रेवेंद्र पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत त्यांचा सन्मान केला.
हाती भगवा, कणखर बाणा, हाती भगवा आणि
ही फक्त आणि फक्त बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना आहे, शिवसेना आहे. बाळासाहेबांची भूमिका पुढे गेली पाहिजे आणि या राज्यातला सर्वसामान्य माणूस सुखी झाला पाहिजे.
शिंदे साहेब प्रमुख नेते, मर्द मावळे सखे सोबती, समृद्धी अन प्रगतीसाठी गरजेची आहे महायुती. हो शिंदे साहेब प्रमुख नेते, मर्द मावळे सखे सोबती, समृद्धी अन प्रगतीसाठी गरजेची आहे महायुती. मोदीजींच्या गॅरंटीने खडकू हिंदुस्थान, कणखर बाणा हाती भगवा, कणखर बाणा हाती भगवा आणि
अपने इस भारत को समृद्ध बनाना है, हमारे भारत को विकसित बनाना है.